नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज आपला आहे पाडवा. पाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. पाडवा हा सण सगळ्यांना आनंदाचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर चला म्हटलं आपल्या गुढीची पूजा करून घेऊ. तर गुढीची पूजा करण्यासाठी मस्त बघा किती छान ताट सजून घेतलेलं आहे मी. आणि आमच्या घरी ना त्यांनी मला गिफ्ट दिला तो पाडव्याच्या निमित्ताने. तर बघा किती छान ताट आहे, मला खूप आवडत होतं, पूजेसाठी हौस होती मला, तर मी ते घेतलेलं आहे. तर हे पूर्ण 10 वस्तू आलेल्या आहेत. तर दिवा वगैरे मी हा पहिला चालू होता ना तोच घेतला आहे घरातला, तर दिवा राहू दिलेला आहे. तर बघा मस्त 10 वस्तू आहेत त्याच्यामध्ये. खूप छान असं ताट घेऊन आली मी. तर मला आवडत होतं पूजेसाठी. मस्त पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मस्त गुढी बांधून घ्यायची आहे. तर पुढे आम्ही गुढी कशी बांधणार आहे ते तुम्हाला दाखवते. चला तर मग आम्ही आता पुढचं, चला आता मग मी स्वयंपाक वगैरे माझा झाला, नंतर आता मला पुरणाच्या पोळ्या करायच्या आहेत. तर
प्रत्येक गोष्ट असे.
चला.
हे
गाठ मारा ना मग.
केला चालू.
थोडं इकडे सरका. मला इकडे
अच्छा.
इकडे चांगला असं दृश्य होतं.
झालं शूटिंग.
बालाजी का? वडा गिडा किती दिला.